आता अत्यंत महत्त्वाची बातमी आहे प्रत्येक जागरूक नागरिकांसाठी. जे काही रस्ते, गटारी किंवा उड्डाणपुले तयार होत असतात ते सर्व कष्टकरी, शेतकरी, व्यापारी आणि नोकरदार अशा सर्वांच्याच वेगवेगळ्या कर स्वरूपात जमा झालेल्या पैशांतून निर्माण होत असतात. मग असे ही विकासाच्या दृष्टीने निर्माण होणारी महत्त्वाची कामे अगदी इमाने इतबारे प्रामाणिकपणे दर्जेदार स्वरूपात निर्माण होणे प्रत्येकाला अपेक्षित असते, पण सहसा तसे काही आढळून येत नाही. Dharashiv जिल्ह्यातील उमरगा शहरात राजू सगर आणि सुनील माने या कॉन्ट्रॅक्टरने निर्माण केलेल्या रस्त्याचे जिल्हाभरात कौतुक होत आहे. नेमका कोणता आहे हा रस्ता, काय आहे या रस्त्याच्या कामाचे वैशिष्ट्ये, पाहूयात आमचे प्रतिनिधी सचिन बिद्री यांचा हा विशेष वृत्तांत.
चांगल्या कामाचं न नक्कीच सर्वत्र कौतुक होतं आणि याही ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर लोकप्रतिनिधीचं सुद्धा मी या ठिकाणी कौतुक करतो, त्यांनी तेवढं बजेट आणलेलं आहे.
अक्षरशः मन प्रसन्न वाटतंय की उमरग्यामध्ये सुद्धा असा रस्ता होऊ शकतो. एक आदर्श रस्ता तयार करून दाखवण्याचं काम त्या गुत्तेदारांनी केलेलं आहे. खरंच त्या गुत्तेदारांचं कौतुक झालं पाहिजे.
जिल्हा परिषद अंतर्गत येत होता, त्यामुळे अनेक अडचणी निधी मिळवायला येत होत्या. पण आमदार साहेबांनी त्या सगळ्यावर मात करून त्या ठिकाणी तो निधी आणला आणि त्या मध्येच त्यांनी सांगितलं होतं की असा रस्ता आम्ही तयार करू जो की उमरगा शहरातील सर्व नागरिक खास बघायला येतील.
हा रस्ता दोन गावाला जोडणारा रस्ता आहे, गुंजोटी आणि उमरगा शहरातून.
आणि आतापर्यंत मी सर्व रोडचे झालेले काम उमरग्यातले बघितलेले आहेत, पण इतक्या उच्च प्रतीचा रोड कुठला कुठला कुठलाच झालेला नाही.
मी असा रस्ता उमरग्यात कुठेच पाहिलेला नाही.
आजकाल गुत्तेदारी कुणीही करताना दिसून येते. ग्रामीण भागात तर सरपंच, उपसरपंचांपासून ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत समितीचे अधिकारी आणि ग्रामसेवक हे देखील गुत्तेदारी करत असल्याचे पुरावे भरपूर आढळून येतील. त्यात काही पत्रकार देखील गुत्तेदारीच्या माध्यमातून आर्थिक भरभराटी करून हित साधून घेत असल्याबाबत नागरिकांकडून चर्चा होताना दिसून येते. असा गुत्तेदारी म्हणजे कमी वेळेत अधिक पैसा कमविण्याचा मार्ग असे काही समीकरण बनत चालले आहे. परंतु मुळात उमरगा तालुक्यात नावलौकिक, प्रतिष्ठित आणि प्रामाणिकपणे काम करणारे शासकीय नोंदणीकृत गुत्तेदार बोटावर मोजण्या इतकेच असून त्यात राजू गणपतराव सगर आणि सुनील माने यांचे प्रामुख्याने आदरपूर्वक नाव घेतले जाते, कारण त्यांच्या कामात शोधून देखील चुका सापडत नाहीत. ही माणसे नफा भेटला नाही तरी चालेल, परंतु काम दर्जेदार व्हायला पाहिजे या तत्वावर काम करत असतात आणि जनतेतून देखील त्यांच्या कामाचे कौतुक आणि सकारात्मक चर्चा होत असते. याचेच जिवंत उदाहरण म्हणजे शिवपुरी रोड आणि त्रिकोळी रोडचा रस्ता.
तो शिवपुरीचा रस्ता पाहिल्यानंतर अक्षरशः मन प्रसन्न वाटतंय की उमरग्यामध्ये सुद्धा असा रस्ता होऊ शकतो. एक आदर्श रस्ता तयार करून दाखवण्याचं काम त्या गुत्तेदारांनी केलेलं आहे. खरंच त्या गुत्तेदारांचं कौतुक झालं पाहिजे. अतिशय सुंदर रस्ता आपल्या उमरग्याच्या सगळ्या एकंदरीत विकासाच्या दृष्टीनं जर आपण विचार केला आणि आपण खेड्यापाड्यांमध्ये जे रस्ते आपण बघतोय तर एक आदर्श अशा प्रकारचा रस्ता जर कुठं बघायचा असेल तर तो शिवपुरी रोडचा रस्ता बघावा आणि त्या सगळ्या गुत्तेदारांचं कौतुक निश्चितपणानं करावं असं मला वाटतंय.
सर, असा रस्ता उमरगा तालुक्यामध्ये इतर ठिकाणी का होऊ शकत नाही, का वाटतं सर?
आता त्याच्या मागं काय भरपूर कारणं असू शकतात, परंतु जर एक दृष्टी ठेवली गुत्तेदारांनी की मला हे करायचं आहे, दर्जेदार काम करायचं आहे आणि त्याचं एक आदर्श उदाहरण जर आपल्याला घ्यायचं असेल तर शिवपुरीचा जो जाणारा रस्ता आहे ते ज्या गुत्तेदारांनी केलेला आहे त्या गुत्तेदाराचा आदर्श आपण सगळ्यांनी डोळ्यासमोर घ्यावा आणि ते काम आपण चांगलं करावं, जेणेकरून आपल्या उमरगा तालुक्याचा नावलौकिक कसा वाढेल, आपलं सुंदर शहर कसा उमरगा होईल या दृष्टीनं सगळ्यांनी प्रयत्न करावा असं मला वाटतंय.
भारत हा खेड्यांचा देश आहे असे म्हटले जाते. आजच्या घडीला ग्रामीण भाग शहरी भागाला जोडणारा महत्त्वाचा दुवा म्हणजे रस्ते. मग ते पंतप्रधान ग्रामसडक योजना असो वा सार्वजनिक बांधकाम विभागाने तयार केलेले रस्ते असो, राज्य महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग हे विकासाचे महामेरू आहेत. रस्त्यांमुळेच शेतरस्त्यांचा विकास होण्यास मोठी मदत होत असते. पायाभूत विकासाचा आराखडा तयार झाला पाहिजे, परंतु रस्त्याचे आतापर्यंतचे जाळे बघता त्यामध्ये गुणवत्तेचा अभाव नक्कीच दिसून येतो. कोणत्याही प्रकारचा रस्ता पाहिला की त्यावरील थातुरमातुर कामाचे पुरावे खड्ड्यांमुळेच लगेच लक्षात येत असतात. त्यामध्ये सर्व प्रशासकीय यंत्रणा गुंतलेली आहे हे देखील तितकेच खरे आहे. एखाद्या कामाची निविदा निघाल्यापासून त्याची एम बी पूर्ण होईपर्यंत बजेटला चाळणी लागते हे एक कटू सत्य असून उरलेल्या बजेटमध्ये केलेला रस्ता पहिल्या पावसात खराब होत असतो. रस्ता तयार करणारे ठेकेदार इंजिनियरला सांभाळता सांभाळता आपले खिसे भरण्याचे काम करतात. यामध्ये आराखडा तयार करणारे इंजिनियर हुशार, गुणवत्ता नैपुण्यपूर्ण नसावेत किंवा मग ते भ्रष्टाचाराने बरबटलेले असावेत अशी चर्चा सर्वसामान्य नागरिकांत होताना दिसते. परंतु उमरग्यातील या रस्त्याची चर्चा मात्र उलटीच होताना दिसत आहे. रस्ता कोणी तयार केला याबाबत कुतूहल, उत्सुकता प्रत्येक नागरिकांतून दिसून येते. होणारच, कारण उमरगा शहरात असा रस्ता कधीच निर्माण झाला नाही. याचे संपूर्ण श्रेय संबंधित ठेकेदाराला देणे अत्यंत आवश्यक आहे, कारण चांगल्या कामाचे कौतुक होणे गरजेचे असते. आणि हो, अलीकडच्या काळात काही सरपंच, उपसरपंच, पंचायत समितीचे अधिकारी, ग्रामसेवक, तथाकथित पत्रकार हे देखील ठेकेदार बनून रस्ता नाली निर्माण करत आहे. ते कुठल्या दर्जाचे होतात हे ग्रामस्थांनी अनुभवले आहे. सर्वांना टक्केवारी वाटून उर्वरित पंचाहत्तर टक्के निधीत आधी स्वतःचा वीस ते पंचवीस टक्के निधी प्रॉफिट बाजूला काढून जवळपास पन्नास टक्के निधीत काम आटपल्याने विकास कामे दर्जाहीन होताना दिसत आहेत. यात सर्वसामान्य नागरिकांच्या कष्टाचा टॅक्स संबंधित लोकांच्या घशात जातो. हे आता कुठेतरी थांबले पाहिजे. याचे जिवंत उदाहरण म्हणजे शहरातील शिवपुरी रोडचा हा रस्ता होय.
एकोणीसशे नव्वद सालापासून शिवपुरीमध्ये आमचं घर आहे. शिवपुरी कॉलनी जेव्हा सुरुवात झाली बांधकामाची तेव्हा पहिलं घर आपलं होतं, तेव्हापासून हा रस्ता मी बघत आलेलो आहे. रस्त्याची त्यावेळेस दुरावस्था जर बघितलं तर साधा रस्ता होता. पंच्याण्णव साली सगळ्यात पहिलं डांबरी झाला. त्याच्यानंतर दोन हजार सात आठ साली दुसऱ्यांदा तो रस्ता डांबरी झाला. सिंगल रस्ता होता तो.
बरं, हे जे काही डांबरी रस्ते झाले जसं तुम्ही बोललात, अ, किती वर्ष टिकले त्यावेळेस म्हणजे बनवलेले?
हम्म हम्म त्यावेळेस वाहतूक काय जास्त नव्हती.
हं.
आणि नंतरचा जो रस्ता झाला दोन हजार सात आठ साली, त्याच्यानंतर थोड्या दिवसामध्ये इकडं पोद्दार शाळा झाली आणि शाळा झाल्यानंतर वाहतूक जास्त वाढली, रहदारी वाढली, लोकसंख्या वाढली आणि रस्ता भयानक खराब झाला.
हं, हं. हं, हं. हं.
असा प खराब झाला इकडे यायचं म्हणजे ऑटोवाला सुद्धा तयार नव्हता.
हं, हं.
त्यामुळं परिस्थिती अशी झाली काय काय लोकांची कंबर गेली तिथल्या आदळ्या आपट्यामुळं, त्या ठिकाणी गचक्यामुळं.
हं.
आणि त्यानंतर सगळ्या नागरिकांनी आमच्या परिसरातल्या मिळून शिवपूर रोडवरचे जेवढे काय नागरिक आहेत त्या सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी आपले जे आमदार आहेत ज्ञानराज चौगुले साहेब यांच्याकडे देखील निवेदन दिलं. असे निवेदन त्या ठिकाणी भरपूर वेळेस दिले आम्ही.
हं.
जिजाऊ जयंती, शिवजयंती ज्या ज्यावेळेस आमदार साहेब इथे येतील त्या त्यावेळेस आम्ही निवेदन दिले किंवा रस्ता आमचा शिवपुरी चांगला करा.
रस्त्याची मागणी केल्यात आपण. हं, हं.
आणि त्याच्यानंतर त्यांनी मागच्या त्या ठिकाणी म्हणजे गेल्या वर्षामध्येच आम्ही सगळेजण मिळून गेलो आणि त्यांनी आनंदाची बातमी सांगितली की त्या ठिकाणी तुमच्या रस्त्यासाठी त्या ठिकाणी बजेट मंजूर झालेला आहे. हा रस्ता जिल्हा परिषद अंतर्गत येत होता, त्यामुळे अनेक अडचणी निधी मिळायला येत होत्या. पण आमदार साहेबांनी त्या सगळ्यावर मात करून त्या ठिकाणी तो निधी आणला. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस सुरुवातीला ह्या रस्त्याचं उद्घाटन होत होतं त्यावेळेस एक कार्यक्रम घेण्यात आला होता आणि त्या कार्यक्रमामध्येच त्यांनी सांगितलं होतं की असा रस्ता आम्ही तयार करू जो की उमरगा शहरातील सर्व नागरिक खास बघायला येतील.
हं, हं.
आम्हाला तेव्हा असं वाटलं की वा असं काय होणार नाही, जे आहे तसंच राहील, थोडं बहुत होईल काय तर.
हं, हं.
पण खरंच ज्यावेळेस रस्ता तयार झाला त्यानंतर ते शासकीय जे कॉन्ट्रॅक्टर होते आपले सुनील भाऊ माने असतील की राजूजी सगर असतील, ह्या दोघांच्याही प्रयत्नामुळे सुंदर असा रस्ता तयार झाला. त्यांनी काम करत असताना कोणत्याही प्रकारची कुचराई केली नाही. रस्ता जर आपण बघितलं, जे काय लेअर आहेत सगळ्या प्रकारचे लेअर ते तयार करून आपलं फुटपाथ आपण थांबलेलो आहोत सध्या. त्यानंतर ही जी लाईटिंग आहे, जाधव साहेब आता कैलास प्रवीण जाधव आपल्यात राहिलेले नाहीत, पण त्यांचे बंधू महेश जाधव त्यांनी सुद्धा त्यांनी वारल्यानंतर तात्काळ हे काम पूर्ण केलं आणि हा सुंदर असा रस्ता पथदिव्यासहित.
संबंधित ठेकेदाराने खूपच प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे, दर्जेदार काम केलेलं आहे असं जिल्हाभरातून नागरिकातून चर्चेलं जात आहे.
हम्म आपण जर बघितलं आता तिकडल्या बाजूला एका बाजूला गटार केलेली आहे.
याबद्दल आपले काय मत आहे?
गटार ही त्या ठिकाणी उगाच साधी नाही, खोलवर आहे त्या ठिकाणी. आपण जर बघितलं चांगलं त्या ठिकाणी चार पाच फूट खोल गटार आहे, सिमेंटची गटार केलेली आहे, कायमस्वरूपी गटार आहे. त्याच्यानंतर ही रस्ता, त्यानंतर फुटपाथ, त्यानंतर अजून त्या ठिकाणी जागा स्पेस आहे भरपूर इकडल्या बाजूला, लाईटिंग आहे.
बरं, असं कार्य शहरामध्ये इतर ठिकाणी असे रस्ते दिसत नाहीत, फक्त शिवपुरीचाच रस्ता दिसतोय.
आता शिवपुरी रस्ता हा मोठा आहे आणि त्या ठिकाणी अतिक्रमण जर म्हणावं तर इथं अजून तर झालेलं नाही. बाकीच्या ठिकाणी जर आपण बघितलं दर्जादार कामाचं जर बघितलं, हां दर्जेदार कामाचं आपल्याला बाकीच्या ठिकाणचे
नाही नाही, दर्जेदार काम म्हणतो मी. असा दर्जा उमरगा शहरात दिसतं का इतर ठिकाणी?
बाकीच्या ठिकाणचे बी आहेत रस्ते, पण हे जे आहे फुटपाथ झालेला, आता माझ्या मते फुटपाथ असणारा रस्ता आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये हा पहिलाच असेल. आणि ते
बरं.
प्रथमतः तर मी आदरणीय सुनील माने साहेब आणि राजू सगर साहेब यांचं खूप अभिनंदन करतो. अं, माझा जन्म याच गावात झाला आणि आतापर्यंत मी सर्व रोडचे झालेले काम उमरग्यातले बघितलेले आहेत, पण इतक्या उच्च प्रतीचा रोड कुठला कुठला कुठलाच झालेला नाही. इतका उच्च प्रतीचा रोड त्यांनी केला, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आहे.
मी लहानपणापासून शिवपुरीत राहतो. मी असा रस्ता उमरग्यात कुठेच पाहिलेला नाही.
हा रस्ता दोन गावाला जोडणारा रस्ता आहे, गुंजोटी आणि उमरगा शहरातून जो जाणारा रस्ता आहे. आणि हा रस्ता बऱ्याचसा या भविष्यामध्ये बऱ्याचदा हा इकडून येणारा वाहतूक पूर्णतः जे बायपासनं जाणारं पूर्ण होती ते आता मधूनच येईल पूर्ण, कारण पूर्ण जोडणार आहे रस्ता, जोडला जाणार आहे. आणि अत्य अत्यंत भक्कम पुढच्या भविष्याचा विचार करून, दहा वर्षाचा पुढचा विचार करून वाहती वाहतूक वाढती वाहतूक, लोकांचा वाढता उमरग्याचा परिसर बघूनच हा रस्ता तयार करण्यात आलेला आहे.
या ऐतिहासिक रस्त्याचे निर्माणकर्ते कॉन्ट्रॅक्टर राजू गणपतराव सगर आणि त्रिकोळी रोडचे काम पूर्ण करणारे सुनील माने या दोघांच्या कार्याचे कौतुक सर्व स्तरातून होताना दिसत आहे. दिनांक एकवीस जानेवारी रोजी येथील नागरिकांनी माजी खासदार रवींद्र गायकवाड, आमदार ज्ञानराज चौगुले, युवा नेते किरण गायकवाड, शिवसेना तालुका प्रमुख बळीमामा सुरवसे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य नागरी सत्कार करण्यात आला. जवळपास दीड किलोमीटरचा हा रस्ता सेल्फी पॉइंट बनलाय, कारण असा रस्ता उमरगेकरांनी उमरगा शहरात कधीच पाहिला नाही. त्यामुळे मोठ्या अभिमानाने येथील नागरिकांना सेल्फीचा मोह आवरता आला नाही.
चांगल्या कामाचं न नक्कीच सर्वत्र कौतुक होतं आणि याही ठिकाणी होत आहे.
या गुत्तेदार लोकांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्याचबरोबर लोकप्रतिनिधीचं सुद्धा मी या ठिकाणी कौतुक करतो, त्यांनी तेवढं बजेट आणलेलं आहे. पण आज आजचा हा कार्यक्रम बघून मला एक असं वाटतंय की आपला जो मुख्य शहरातील महामार्ग आहे त्याचं काम फार दिवसापासून प्रलंबित आहे आणि ते होणं गरजेचं आहे.
टेंडर निघाला अशी माहिती आहे सर? काम.
टेंडर निघालंय असं मला कळलंय, पण ते आता काम कोण करेल काय याची मला म्हणजे अजून काय म्हणजे माहिती नाही. पण मला एक एक नागरिक म्हणून मला असं वाटतंय, जसं ह्या लोकलच्या कॉन्ट्रॅक्टरनी इथं जीव ओतून ह्या शिवपुरी रोडचं काम केलंय आणि एक दर्जेदार रस्ता तयार झाला, तसंच काम जर लोकलच्या लोकांनी जर केलं तर हाही रस्ता एक दर्जेदार होईल असं मला वाटतंय आणि होणं गरजेचं पण आहे. त्यामध्ये लोकप्रतिनिधी आणि नागरिकांनी सुजान लक्ष घालून हे काम ही याच कुवतीचं याच दर्जाचं करणं हे गरजेचं आहे. मला तर असं वाटतं की शिवपुरी रोडपेक्षाही चांगलं काम आणि दर्जेदार काम होणं गरजेचं आहे, कारण हा मुख्य रस्ता एक प्रमुख रस्ता आहे. इथं अतिक्रमण आहे, बऱ्याच गोष्टी इथं आहेत आणि पदाचाऱ्यांना चालण्याच्या फार अडचणी आहेत. ह्या सर्व जर पाहता आणि वर्षानुवर्ष काम होणार नाही, हे फार मोठं काम आहे, मोठं बजेट आहे. तर एवढं मोठं काम तर एवढं चांगलं काम हे होणं गरजेचं आहे, ते पाच पन्नास वर्ष टिकण्यासारखं. म्हणून अशा हे जे गुत्तेदाराला आपण का कौतुक करतोय की यांनी म्हणजे नफा ना तोटा न विचार करता एक आत्मीयतेनं एक आपल्या गावचा रोड आहे हा समजून त्यांनी हे तयार केलेलं आहे. तशाच प्रकारे काम होणे गरजेचं आहे आणि हे काम हे लोकलचेच लोक करू शकतात, बाहेरचं काम गुत्तेदार येऊन हे काम करू शकणार नाहीत. कारण या आधीचाच रोड हा तयार झालेला जो गा डांबरीकरण आहे हा गुत्तेदार पंढरपूरचा होता, थातूर मातूर काम करून निघून गेला, त्याचे फळ आज आपण भोगतो. ही परिस्थिती तयार होऊ नये म्हणून ह्या आधीच वेळे आधीच मी मी एक अपेक्षा व्यक्त करतो लोकप्रतिनिधीकडून की हे काम हे दर्जेदार व्हावं.
सामान्यतः एखादा रस्ता तयार झाला की नागरिकांच्या त्या बनलेल्या रस्त्याबाबत एक ना अनेक तक्रारी समोर येतात, परंतु या शिवपुरी रोड आणि त्रिकोळी रोडच्या रस्त्याबाबत येथील नागरिकांनी संबंधित ठेकेदाराचा आणि मान्यवरांचा सत्कार केला आहे. ही मोठी उपलब्धी शासकीय कॉन्ट्रॅक्टर राजू गणपतराव सगर आणि सुनील माने यांची आहे. यावरून नक्कीच इतर ठेकेदार देखील आदर्श घेतील आणि शहराच्या वैभवात भर पाडण्यासाठी अशीच कामे करतील, हीच अपेक्षा N T V news Marathi तर्फे व्यक्त करण्यात येत आहे. तरी तालुक्यातील सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहत जास्तीत जास्त निधी आणणारे आमदार ज्ञानराज चौगुले यांचे देखील विशेष कौतुक करण्यात येत आहे. प्रतिनिधी Sachin Bedri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.